रेडी.
नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकता, आरोग्याच्या संदर्भात विविध प्रश्नावरती कष्टकरी या संघटना आक्रमक झालेली आहे आणि थेट त्यांनी आंदोलन भिसा चौक इथून तर थेट उपजिल्हा अधिकारी
कासा.
आरोग्य कार्यालय इथे आणलेलं आहे कासा या ठिकाणी. आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ, नक्की काय कशासाठी आहे ते आंदोलन, काय आपण काय बोलणार आहे. प्रथम आपलं नाव कसं सांगा.
माझं नाव मधुबाई धोडे आहे. मी कष्टकरी संघटनेची कार्यकर्ती. आज आमचा मोर्चा या ठिकाणात आलेला आहे RHवर आणि इथे तुम्ही पण ऐकत होतं का आरोग्याची व्यवस्था जी सध्या आहे एकदमच वाईट परिस्थिती आहे. आम्हाला ज्या आरोग्याच्या सोयी भेटायला पाहिजे त्या भेटत नाही. उदाहरणार्थ गरोदर बायांच्या ज्या सोयी आहेत त्यांच्या डिलिव्हरीसाठी आणतात, त्यांची येथे डिलिव्हरी जर झाली तर ठीक, नाही तर ते वलसाड, सिल्वास इथे पाठवतात. आणि जरी नॉर्मल डिलिव्हरी आहे तरी पण ते नॉर्मल डिलिव्हरी पण इथं करून घेत नाही. सोनोग्राफीसाठी मोठी अडचण आहे. सोनोग्राफी करायला स्वतःचं सांगतात आणि प्रत्येक सोनोग्राफीला 1000 रुपये घेतात आणि ती मोठी अडचण आहे, कारण आमच्या बायांकडं सोनोग्राफी साठी पैसे नाही आहेत. दुसरं, जे सरकारची जी योजना आहे, जे महिलांना भेटलं पाहिजे, जे सरकारनेच ठरलेलं आहे, मातृत्व अनुदान, जननी सुरक्षा, बुडीत मजुरी, ते अजिबात भेटत नाही आणि सांगतात का हे पैसे तुम्हाला भेटायला पाहिजेत. आणि सरकार सांगतात का तुमची डिलिव्हरी PHCला आली पाहिजे किंवा RSला आली पाहिजे, पण जी गाडी भेटली पाहिजे ती गाडी भेटत नाही. लोकांनी आता सांगितलं की गाडी जाण्यासाठी देतात पण आणण्यासाठी देत नाही. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणजे जी आरोग्याची एकंदरीत जी परिस्थिती आहे, गेले 11 वर्षामध्ये आदिवासी जिल्हा बांधून जिल्हा करून आजपर्यंत सरकारला एक दवाखाना बांधता आली नाही, 100 खाटाची का 200 खाटाची. तिची मोठी योजना होती, आम्ही एक विशेष बायांसाठी दवाखाना बांधू, पण आज 11 वर्ष झाली अजून त्यांना जागा सापडत नाही. म्हणजे एकंदरीत जी आदिवासींची आरोग्याबद्दलची जी परिस्थिती आहे, जी फसवणूक आहे, ती सध्या पण चालूच आहे. आणि हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं मोर्चाच्या स्वरूपाने आलेले आहेत. आणि जे आम्हाला आता सध्या आश्वासनं मिळाली आहेत काय आम्ही एक आठवड्यात 15 दिवसात तुम्हाला जी सोय आहे ती चांगली करून देऊ, जसे आश्वासनं दिली आहेत ती जर झाली नाही तर परत आमचं आंदोलन मोठ्या संख्येने होणार आहे आणि आम्ही करू दे, कारण आरोग्य हा आमचा अधिकार आहे, हे सांगण्यासाठी आज आमचा मोर्चा होता.
आपल्या सूत्राकडून असं कळलेलं आहे की मोठ्या प्रमाणात इथून म्हणजे पेशंट हा धुंदलवाडी ह्या ठिकाणी जातोय आणि इथे असताना सुविधा हे काय करतात असा प्रश्न निर्माण होतो. या संदर्भात आपण काय बोलणार आहात?
हो, कारण लोक येतात जेव्हा RSला किंवा कॉटेजला, त्यांना सांगितलं जातं वेदांतला जा, वेदांतला. पण आमची मागणी आहे, जर एवढं मोठं दवाखाना आहे मग सरकार का तज्ज्ञ डॉक्टर देत नाही, सरकार का इथं डॉक्टर चांगलं ठेवत नाही, इथंच का आमची डिलिव्हरी होत नाही, इथंच का सिझरन होत नाही? आणि ते वेदांत काय ते खाजगी दवाखाना आहे, मग आमची मागणी आहे ना इथंच डिलिव्हरी झाली पाहिजे, इथं आमच्यावर उपचार मिळला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
आपण बघू शकतात आरोग्याचा बोजवारा उडलेला आहे आणि हे थेट कष्टकरी संघटना आक्रमक झालेली आहे. त्याचबरोबर आपले एक दुसरे पण नेते आहेत, आपण त्याची पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत, तालुक्याचे आहेत. आपण काय बोलणार, आपलं नाव काय प्रथम?
माझं नाव सुनील मलावकर. आम्ही आज जसं मधुबाईंनी सांगितलं की आरोग्याचा प्रश्न आज खूप भयंकर आणि वेठीस झालेला आहे. ही सर्व लोक का आक्रमक झाली? कारण आरोग्याच्या सेवा चांगल्या भेटत नाही, PHCला डॉक्टर चांगले तज्ज्ञ भेटत नाही. PHCला गेल्यावर डिलिव्हरीसाठी गेल्यावर PHCला तिथून रेफर केलं जातं कॉटेजला आणि कॉटेजहून लगेच गुजरातमध्ये रेफर केलं जातं. कारण साधी डिलिव्हरी आणि काही घटना आता आम्ही मोर्चामध्ये सिद्ध करून दाखवलं आहे की आसागडची एक बाई आहे, तिला आसागड PHCवरून कॉटेज दवाखान्यात पाठवलं गेलं, तिला परत रेफर केलं वलसाड या ठिकाणी आणि तिची डिलिव्हरी वडोली या गावाच्या जवळ हायवेमध्ये गाडीमध्ये डिलिव्हरी झाली आणि त्या गाडीमध्ये साधी नर्स नव्हती. ह्यामुळे लोक आक्रमक झालेले आहेत. गाडी डिलिव्हरीसाठी पेशंट बाहेर पाठवताना साधी नर्स त्या गाडीमध्ये पाठवत नाही आणि रस्त्याला डिलिव्हरी झाल्यावर काय करायचे मग त्याच्याबरोबर नातेवाईकांनी? ह्या प्रश्नासाठी आमचं खूप मोठं हे आंदोलन. आणि जर सरकारने काही मागण्या आम्ही ठेवलेल्या आहेत, जर सरकारने आणि कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित सेवा नाही दिली तर आमचं मोठं आंदोलन होईल, हे लोकांचं मत आहे.
ह्या सगळ्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप झालेला आहे. आपण एक अधीक्षक आहे ग्रामीण रुग्णालयाचे, आपण काशाचे मुख्य आहेत, आपण त्याचीही प्रतिक्रिया जाणून घेणार. ह्या आरोप त्यांनी काय उत्तर देणार आहे? सर, आपलं नाव काय? जे आपल्यावर आरोप झालेले आहेत या संदर्भात आपण काय बोलणार आहात?
आजच्या मोर्चाच्या अनुषंगाने ग्राम पातळीपासून ते जिल्हा पातळीपर्यंत वेगवेगळ्या स्तरावर ज्या ज्या अडचणी मांडण्यात आलेल्या आहेत ते त्या त्या स्तरावर आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. ज्या ज्या अपेक्षा आहेत आमच्याकडून व्यक्त केलेल्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आमच्याकडून नाही झाल्या तर आम्ही शासन स्तरावर त्या मागणी
फक्त आश्वासन, ग्रामस्थांचा असा विषय आहे का फक्त आश्वासन दिले जातं, कारवाई होत नाही, पाहिजेशी कारवाई होत नाही. फक्त तुम्ही जनतेसमोर किंवा याच्यासमोर फक्त मीडियासमोर सांगतात, परंतु वास्तवात ती कारवाई होत नाही, अशी का?
आम्ही जिम्मेदार माणसं आहेत, आम्ही त्या गोष्टी नक्कीच कारवाई करू.
आपण बघू शकतात शासन प्रशासन हे कुठंतरी योग्यरित्या काम करत नाही, म्हणून हे असा संघटना कुठेतरी आक्रमक होऊन आंदोलन करणं चालू आहे. मशाल नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
गाडीची व्यवस्था झालीच पाहिजे, नॉर्मल डिलिव्हरी संस्थेमध्ये झालीच पाहिजे, नॉर्मल डिलिव्हरी संस्थेमध्ये झालीच पाहिजे, माता मृत्यू थांबलेच पाहिजे, माता मृत्यू थांबलेच पाहिजे, बाल मृत्यू थांबलेच पाहिजे, गरोदर मातांना गरम पाण्याची सोय मिळालीच पाहिजे. गरोदर मातांना गरम पाण्याची सोय मिळालीच पाहिजे.
अरे, योजनेचे पैसे गेले कोट? सोनोग्राफीचे पैसे गेले कोट? सोनोग्राफीचे पैसे गेले कोट? योजनेचे पैसे गेले कोट? फुकट गाडी गेली कोट? अरे, फुकट गाडी गेली कोट? सरकार आहे निस्त्या खोट. योजनेचे पैसे गेले कोट? सरकार आहे निस्त्या खोट. योजनेचे पैसे गेले कोट? सरकार आहे निस्त्या खोट. योजनेचे पैसे गेले कोट? सरकार आहे निस्त्या खोट.
आमचा लढा थांबणार नाही. आमचा लढा थांबणार नाही.
लाईनमध्ये.
ॲम्ब्युलन्सची सेवावर प्रॉब्लेम निर्माण होईल म्हणून तुम्ही इथे थांबू नका. त्यांनी विनंती केली आतमध्ये यायला. आम्ही सर्व डॉक्टरांना, पोलिसांना विनंती केली आणि त्यांनी मान्य केलं की आपण बाजूला जाऊन, आपण इथे थांबणार नाही, आपण इथे थांबणार नाही, बाजूला जाऊन कासा केंद्रामध्ये ह्या झाडांखाली आपण जाऊ आणि तिथे आपण जाऊन डॉक्टर सुद्धा तिथे येतील आणि तिथे आपण सविस्तर चर्चा करूया. मी पोलिसांना हे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची गडबड करणार नाही. डॉक्टरांना बोलायला संधी मिळतील, आपल्याला बोलायला सुद्धा संधी मिळतील. आणि जसं मी सिव्हिल सर्जनला जे पत्र मी दिलेलं आहे त्याच्यामध्ये.